शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे काही महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत. सर्व काही बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. या व्हिडिओमध्ये आता सविस्तर बातम्या पाहूयात. बचत खात्याला आता होल्ड लावल्याने अनुदान मिळेना. एकंदरीत विचार केला तर बचत खात्याला होल्ड लावल्यामुळे अनुदान मिळत नसल्याची माहिती मिळत आहे. खरीप लोन हे आपल्याला पाहायला मिळत असून लवकरात लवकर अनुदान आता सर्वांपर्यंत पोहोचवावे अशी मागणी आहे. तसेच आता कर्जमाफीबाबत खुशखबर आलेली आहे, ती आपण पुढे बघूयात. कर्जमाफीची तारीख मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगाला तरी सांगून आता फिक्स करावी असं बच्चू कडू म्हटलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. कर्जमाफीबाबत अखेर आनंदाची बातमी आली. राज्य सरकारने आता घेतला मोठा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जिल्हा व तालुका कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा जिल्हा जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधीपर्यंत मिळेल त्याबाबतची बातमी आली की लगेच तुम्हाला आपण देऊयात. तसेच व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे आपण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. तसेच आता गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. लवकरच आता सरसकट कर्जमाफी होणार. खरीप पेरण्यांच्या तोंडावर राज्यात युरिया आणि DAP खतांचा तुटवडा. पेरण्यांपूर्वी शेतकऱ्यांची दमछाक पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला युरिया पेरणी आता सध्या स्थितीला कमी पडत असल्याचं काही ठिकाणी दिसून येत आहे. सध्या स्थितीला विचार केला तर आता पेरण्या ह्या जोमामध्ये काही भागात सुरू झालेल्या आहेत, मात्र पावसाने उघडीप दिल्याने चिंता. सूक्ष्म सिंचनचे अर्ज तूर्त बाद न करता आता निर्णय घ्यावा अशी माहिती आहे. शेतकऱ्यांना दिलासा. 65,000 शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली असून सूक्ष्म सिंचनचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा निर्णय जाहीर झाला. महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. प्रकाश पोहरे सध्या स्थितीला पंचनामे करण्याची मागणी. फळपीक विमा आता फायदा शेतकऱ्यांचा होणार. सध्या स्थितीला विचार केला तर संपूर्ण कोकणासाठी देखील आता फळपीक विमा योजनेचा फायदा आता घेता येणार आहे. पीक विमा भरपाईचे संरक्षणच काढले, सध्या स्थितीला ही माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून सांगा. अहिल्यानगरला कांद्याचा दर 1800 रुपयांवर स्थिर. बाजार समितीमध्ये दर लिलावाला 55 गोण्यांपर्यंत आवक पाहायला मिळते. चीनच्या खते सध्या स्थितीला जर विचार केला तर बोगदा यंत्रणाही आता अशा एकदम ठप्प पाहायला मिळत आहेत, माहिती समोर. लाडकी बहीण योजनेचा डबल हप्ता येणार. लाडक्या बहिणींसाठी आली आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना डबल हप्ता म्हणजे आता लवकरच चांगली खुशखबर.
राज्यामध्ये 76 लाख हेक्टरवरील पिकांच्या पेरण्या पूर्ण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामधील आता 76 लाख हेक्टरवरील पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना आता पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळते. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. तसेच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, कारण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील आता आपण पुढे बघणार आहोत. ती नावे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यापूर्वी महत्त्वाची खुशखबर म्हणजे आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आता सरकारने घेतलेला असून सरकारने दिलेल्या माहितीनुसार कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती आता स्थापन करण्यास सुरुवात होत आहे. बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आता अधिवेशनात लवकरच जाहीर होण्याची शक्यता. मोठी बातमी आहे, मोफत वीज योजनेमध्ये कृषी पंपांनाही बिलाचा झटका. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून महावितरण येत्या मंगळवारपासून लागू करण्यात येणारे वीज दर पत्रकामध्ये ही मोफत वीजे संदर्भातील देखील माहिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना काही ठिकाणी दिलासा. महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती, शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. राज्यात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्ही देखील आवाज उठवा. कमेंटच्या माध्यमातून तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार याच पार्श्वभूमीवर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कर्जमाफी संदर्भामध्ये एक वक्तव्य केलेलं असून त्यांनी सांगितलं आहे की कर्जमाफी ही आता केली जाईल असं बावनकुळे यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांची अखेर आता चिंता मिटली असं म्हटलं तरी हरकत नाही. सूक्ष्म सिंचन योजनेतील शेतकऱ्यांचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा निर्णय. राज्यातील सूक्ष्म सिंचन योजनेचे 65,000 शेतकऱ्यांची यादी पाहायला मिळत आहे. सूक्ष्म सिंचन योजना शेतकऱ्यांच्या आता सध्या स्थितीला मदतीच्या प्रतीक्षा पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा सध्या स्थितीला देखील दिसून येत आहे. अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पुणे विभागामध्ये जे आहे ते पीक विम्याची रक्कम जमा नाही आहे. मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले होते. याकरिता मदतीची गरज. पीक नुकसानीच्या भरपाईसाठी आता सोलापुरामध्ये 64 कोटींचा प्रस्ताव पाहायला मिळत आहे. पीक नुकसानीच्या भरपाईसाठी सोलापुरामध्ये 64 कोटींचा हा प्रस्ताव दिसून येत आहे. जिल्ह्यात यंदा मेमध्ये सर्वत्र पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. काही मंडळामध्ये अतिवृष्टीही झाली. या पावसामुळे 32,415 शेतकऱ्यांचे देखील नुकसान झालेले होते. लक्ष देऊन बघा, आता पीक विमा काहींना 15,000, काहींना 20,000 मिळणार आहे. आता जिल्ह्यांची नावे बघत आहोत. पहिला जिल्हा आहे सोलापूर, या ठिकाणी वाटप होत आहे. तर दुसरा जिल्हा जाहीर झालेल्या माहितीनुसार लातूर आहे, त्या ठिकाणी चांगली मदत मिळाली आहे. राहिलेली रक्कम आता वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत त्यांच्या यादी अजून पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पीक विमा योजनेबाबत खुशखबर समोर.
फडणवीस यांची मोठी घोषणा, हिंदी भाषेबाबत GR रद्द, आता समितीचा अहवाल आल्यावर निर्णय घेणार. सध्या स्थितीला विचार केला तर आता महाराष्ट्रामध्ये मराठीच भाषा राहणार आहे, काळजी करू नका, फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयानुसार अशी माहिती येते. खडकवासलातून 2.5 TMC पाणी उजनीत, धरण साखळीमध्ये 47.50% साठा, धरण क्षेत्रामध्ये रिमझिम पाऊस सुरू आहे. पाणीसाठा चांगल्या झपाट्याने वाढत आहे. तुमच्या आसपासच्या भागात धरणे भरली आहेत का, तलाव भरले आहेत का सांगा. नवीन पीक योजनेमध्ये काही कारणामुळे झालेल्या नुकसानीस विमा संरक्षण मिळेल अशी माहिती आता समोर आलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता काही कारणामुळे आता नुकसान देखील झाल्यास विमा संरक्षण मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांनो पीक विमा भरण्यास सुरुवात करा. आता 31 जुलैपर्यंत मुदत. शेतमालाचा बाजार मूल्य निश्चितीमुळे शेतकऱ्यांना मिळणार फायदा. स्मार्ट प्रकल्पानंतर कापूस, हळद, मका पिकांसाठी हेजिंग डेस्क, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अपडेट समोर. मानवतमध्ये कापूस हंगामाची CCIकडून तयारी. कापसाला 8110 रुपये हमीदर जाहीर झालेला आहे. एकंदरीत विचार केला तर आता कापसाला 8110 रुपयांचा हमीदर जाहीर झालेला आहे. यावेळेस 8000 रुपयांपेक्षा अधिकचा हमीभाव भेटत असल्याने शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळू शकतो. कापूस दराबाबत एक महत्त्वाची बातमी समोर. सुधारित पीक विमा योजना आली. आता राज्य शासनाने सन 2025-26 या वर्षाकरिता सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता दिलेली होती. आता सुधारित पीक विमा योजना आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता पीक विमा भरण्यास 1 जुलैपासूनची सुरुवात आहे, ती 31 जुलै अंतिम मुदत आहे. तोपर्यंत पीक विमा आता भरून घ्या, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला मदत देखील मिळू शकते. आता पीक विमा वाटप होणारा पुढचा जिल्हा कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यांची नावे आहेत, आता ते आपण बघणार आहोत. त्यासाठी काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश असून परभणी, जिंतूर, सेलू या ठिकाणी देखील पीक विम्याची काहींना 25,000, काहींना 20 तर काहींना 15,000 रुपये आता वाटप सुरू केले जाणार आहे. अजून माहिती पुढे बघू. तक्रारींचा पाऊस, 54 शेतकऱ्यांची शेकडो हेक्टरवरील पेरणी गेली वाया. सध्या स्थितीला कृषी कार्यालयाकडून पंचनामा. महाबीजच्या बियाण्यांबाबत धडाकल्या सर्वाधिक तक्रारी. दुबार पेरणीसाठी आता भरपाईची मागणी पाहायला मिळत आहेत. आता दुबार पेरणीची वेळ आलेली असून शेतकऱ्यांना आता कमीत कमी भरपाई तरी द्यावी अशी मागणी आता समोर येत आहे. महाबीजच्या तक्रारी अधिक आल्या असल्याच्या माहित्या देखील आता समोर आलेल्या आहे पेरणीबाबत. महत्त्वाची बातमी, खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा पुनर्विचार करा, सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाची मागणी आहे. खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा पुनर्विचार करा असं स्पष्टपणे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाची मागणी समोर आली.
नाशिकमधील धान बोनस अखेर वाटप सुरू झाले. तसेच इतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील आता पैसे वाटप केले जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये आता धानाचे बोनस देखील जमा केले जाणार असून 20,000 रुपये आता तुमच्या बँक खात्यात पडण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला मेसेज येतील 20,000 रुपये जमा झाले म्हणून. कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. तसेच याचप्रमाणे पीक विम्याचे वाटप गतीने आता केले जाणार आहे. अजून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे बघायची आहेत, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आता राज्यासह देशातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विम्यासंदर्भात पाहायला मिळत असते. तसेच आता त्यातले त्यात धान बोनस जे असतं ते आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,000 रुपयांप्रमाणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी. महत्त्वाची बातमी आहे, अवकाळीनंतर सततच्या पावसाने खरीपाच्या पेरण्या खोळंबणार. सध्या स्थितीला विचार केला तर अवकाळीनंतर सततच्या पावसाने खरीपाच्या पेरण्या काही भागात खोळंबणार असल्याचं वातावरण दिसतंय. PM किसान योजनेसंदर्भात मोठी बातमी आहे. आता काही शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार नाही. एकंदरीत जर विचार केला तर PM किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची माहिती जाहीर झालेली असून आता यामध्ये शेतकऱ्यांना आता काही ठिकाणी लाभ बंद केला जाऊ शकतो. यासाठी eKYC करा. तसेच आता चुकीच्या मार्गाने लाभ घेण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा एकदा जर तुमचा हप्ता बंद झाला तर पुढचे 5 वर्ष तुम्हाला कसलाही लाभ मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. PM किसान योजनेबाबतची बातमी. महत्त्वाची बातमी आहे, अहिल्यानगरला कांद्याचा दर 1800 रुपयांवर स्थिर झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक सुरू आहे. सध्या बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 200 रुपयांपासून दर सुरू झालेले असून आता चांगला दर मिळावा अशी अपेक्षा. 1800 रुपयांवर बाजारभाव स्थिर. शेतीला आजचे दिन येणार तरी कधी, मोठा प्रश्न उपस्थित. काही भागामध्ये अद्याप तरी शेतकऱ्यांना आता जे आहे ते चांगला दिलासा मिळत नाहीये. लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्या तरी कर्जमाफीबाबत आता काही निर्णय सुरू असल्याने दिलासा. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती, महसूल मंत्री बावनकुळे अधिवेशन काळामध्ये घोषणा. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात मी समिती घोषणा करू असं सांगितलं होतं. आता ती समिती जशी घोषित होईल तशी कर्जमाफीला सुरुवात केली जाणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार याबाबतच्या महत्त्वाच्या बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. तसेच आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. उर्वरित ज्या राहिलेल्या बातम्या असेल त्या देखील आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण आता बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तुमचा जिल्हा, तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवू शकता, जेणेकरून बातमी देऊ. धन्यवाद.